नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उरी दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांचा हात असल्याचे पुरावे भारताच्या हाती. भारताविरुद्ध दहशतवादाला खतपाणी न घालण्याच्या जाहीर केलेल्या भूमिकेप्रमाणेच पाकिस्ताननं वागावं, भारतानं ठणकावलं. यंदापासून रेल्वे अर्थसंकल्पाचा अंतर्भाव केंद्रीय अर्थसंकल्पातच, सर्वसाधारण अर्थसंकल्पही निर्धारित तारखेआधी सादर होणार. डाळी, खाद्यतेल आणि तेलबियांच्या साठ्यांवरच्या निर्बंधांना केंद्रीय मंत्रिमंडळाकडून एक वर्षाची मुदतवाढ. राज्याच्या विकासासाठी अमेरिकेत विविध कंपन्यांबरोबर मुख्यमंत्र्यांची सकारात्मक चर्चा. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानशी संबंध तोडावेत, उद्धव ठाकरे यांची केंद्राकडे मागणी. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर जड आणि अवजड वाहनांची वाहतूक डाव्या मार्गिकेतून करण्याची अधिसूचना जारी. बीसीसीआयच्या सचिवपदी अजय शिर्के यांची बिनविरोध निवड, निवड समितीच्या प्रमुखपदी MSK प्रसाद. आणि येत्या 4 दिवसात संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पुढल्या आर्थिक वर्षापासून रेल्वे अर्थसंकल्प स्वतंत्रपणे सादर न करता त्याचा अंतर्भाव सर्वसाधारण अर्थसंकल्पात करण्याचा तसंच सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करण्याच्या तारखेत बदल करण्याचा ऐतिहासिक निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्ली इथं झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर वार्ताहरांना ही माहिती देण्यात आली.
विश्व में हमारी देश की एक खासियत रही है कि रेल बजट एक ही लोग प्रेजेंट करते थे, लेकिन उसका लाभ देश को रेल के हित में ध्यान में रखते हुए क्या उसकी आवश्यकता है, उससे क्या लाभ होगा, उसके ऊपर सबके ऊपर सोच के बाद आज मंत्रिपरिषद ने निर्णय किया कि रेल बजट और मेन बजट मर्ज किया जाएगा.
एक्सपर्ट कमेटी ने यह कहा कि सरकार का बहुत अधिक खर्चा जो होता है वो रेलवेज में होता था. रेलवेज का जो खर्चा था, कई ऐसे वर्ष उस वक्त थे जबकि जनरल बजट से ज्यादा होता था.
धीरे धीरे परसेंटेज टर्म्स में जनरल बजट बढ़ता गया और आज कई महत्वपूर्ण विभाग ऐसे हैं जिनका एक्चुअल एक्सपेंडिचर रेलवे से अधिक है, लेकिन वो जनरल बजट का हिस्सा है।
1 एप्रिल रोजी नवीन आर्थिक वर्ष सुरू होण्यापूर्वी वार्षिक खर्च तसंच करविषयक तरतुदी याबाबत संसदीय मान्यता मिळावी यासाठी सर्वसाधारण अर्थसंकल्प फेब्रुवारीच्या उत्तरार्धाऐवजी त्याआधी सादर करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला. 2017-18 साठीचा केंद्रीय अर्थसंकल्प मांडण्याची निश्चित तारीख आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन जाहीर करण्यात येईल असं जेटली यांनी सांगितलं. 2017-18च्या अर्थसंकल्पात योजना तसंच योजनेतर विनियोग वर्गीकरण रद्द करण्याचा निर्णयही घेण्यात आला. याऐवजी भांडवल आणि खर्च असं वर्गीकरण करण्याचा निर्णय देखील या बैठकीत झाला. अर्थसंकल्प 18 फेब्रुवारीपूर्वी सादर करण्याची शक्यता असल्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवातही 25 जानेवारीच्या आधी होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत तब्बल 92 वर्षांपासून अर्थसंकल्प फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी सादर केला जात होता आणि त्याला मंजुरी मिळण्याची प्रक्रिया मे महिन्याच्या मध्यापर्यंत लांबत होती. त्यामुळे जून महिन्यात दाखल होणाऱ्या मान्सूनच्या तोंडावर विविध सरकारी योजनांच्या अंमलबजावणीला पुरेसा वेळ मिळत नव्हता. त्यांच्या निधीची उचलही ऑक्टोबरपर्यंत होत नसल्याचं सरकारला आढळलं, अशी माहिती जेटली यांनी दिली. डाळी, खाद्यतेल आणि तेलबियांच्या साठ्यावर घातलेल्या निर्बंधाची मुदत आणखी एक वर्ष वाढवण्याचा निर्णय देखील मंत्रिमंडळानं घेतला. ग्रामीण भागात लँडलाईन कनेक्शन्स देण्यासाठी BSNLला 1250 कोटी रुपयांच्या अनुदानाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. स्वातंत्र्य सैनिकांच्या निवृत्ती वेतनात आणि महागाई भत्त्यात वाढ करायच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. उरी दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानस्थित दहशतवाद्यांचा हात असल्याचे पुरावे भारताच्या हाती लागले असून पाकिस्ताननं भारताविरुद्ध दहशतवाद्यांना पाठिंबा देणं आणि पुरस्कृत करणं थांबवावं असं भारतानं स्पष्ट शब्दात ठणकावलं आहे. उरी हल्ल्यासंदर्भात परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी पाकिस्तानचे उच्चायुक्त अब्दुल बसीत यांना बोलावून घेतलं आणि उरी हल्ल्यामुळे पाकिस्तानात दहशतवाद्यांचे तळ सक्रिय असल्याचं अधोरेखित झालं आहे असं सांगितलं. दहशतवाद्यांचा मृतदेहाजवळून मिळालेल्या GPS माहितीवरून या दहशतवाद्यांनी नियंत्रण रेषेवरून कधी आणि कुठं घुसखोरी केली हे स्पष्ट होतंय. तसंच हल्ल्याच्या ठिकाणी हाती लागलेले पाकिस्तानी बनावटीचे हातबॉम्ब उरी दहशतवादी हल्ल्यातील पाकिस्तानच्या भूमिकेबाबतचे पुरावे आहेत असंही जयशंकर यांनी ठणकावून सांगितलं. दरम्यान उरी हल्ल्याला जबाबदार असणाऱ्यांना शिक्षा होणारच या पंतप्रधानांच्या वक्तव्याबाबत सरकार गंभीर असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी स्पष्ट केलं. या हल्ल्याला जबाबदार असणाऱ्यांना कशी शिक्षा करायची याचा निर्णय आम्ही घेऊ असं पर्रीकर म्हणाले.
जम्मू काश्मीरमध्ये अतिरिक्त 10,000 विशेष पोलीस अधिकारी नियुक्त करण्याला केंद्रीय गृह मंत्रालयानं मंजुरी दिली आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमधील नियंत्रण रेषेजवळील उरी आणि नौगाम भागात लष्करानं शोधमोहीम अधिक तीव्र केली आहे. या भागात काल लष्करानं घुसखोरीचे 2 प्रयत्न हाणून पाडले होते. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षा संदर्भातली उच्चस्तरीय बैठक नुकतीच संपली असून या संदर्भातला तपशील अद्याप हाती आलेला नाही. राज्याच्या विकासासंदर्भात अमेरिकेत विविध कंपन्यांबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक चर्चा केली आहे. गुगलचे प्रतिनिधी विनय गोयल यांच्यासोबत झालेल्या चर्चेच्या वेळी मुंबईला वायफाय सिटी बनवण्यासाठी गुगलनं पाठबळ देण्याची तयारी दर्शवली. राज्यातल्या पर्यटन वृद्धीसाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन देत पर्यटन विकास महामंडळाशी सामंजस्य करार करण्याबाबतचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं AIRBNBचे प्रतिनिधी ख्रिस लेहान आणि माईक ऑरिजिल यांनी सांगितलं. सबसे टेक्नॉलॉजीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सबीर भाटिया यांनीही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. शाश्वत कृषी विकासासाठी माहिती तंत्रज्ञानाच्या वापराबाबत या भेटीत चर्चा झाली. ॲपको वर्ल्डवाईडचे अध्यक्ष इवान क्रॉस यांनीही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. राज्यात डिजिटल परिवर्तन आणि स्मार्ट सिटी घडवण्यासाठी राज्य सरकार आणि ओरॅकल कंपनीमध्ये करार झालाय. मुख्यमंत्री आणि ओरॅकलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सॅफ्रा कॅट्स यांच्यात याबाबतच्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. आदिवासी बहुल जिल्ह्यात बालमृत्यू आणि कुपोषण रोखण्यासाठी शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवणार असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केलं. पंकजा मुंडे यांनी आज पालघर जिल्ह्याच्या मोखाडा तालुक्यातल्या कळंबवाडा इथं बालमृत्यू झालेल्या सागर वाघच्या पालकांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. सागरच्या बहिणीच्या शिक्षणासाठी गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीनं 51,000 रुपयांची मदत यावेळी त्यांनी जाहीर केली. राज्यातल्या दुग्ध व्यवसायाला चालना देण्यासाठी राज्य सरकार दुग्ध व्यवसाय उपक्रम सुरू करणार असल्याचं पशु आणि दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी आज मुंबईत सांगितलं. या उपक्रमाचा फायदा 11 जिल्ह्यातल्या 2000हून अधिक गावांना होणार असल्याचं ते म्हणाले. पोलंडमधल्या दुग्ध विकास, कृषी आणि अन्न प्रक्रिया या क्षेत्रातल्या प्रतिनिधींनी आज जानकर यांची भेट घेतली. दुग्धविकास, कृषी आणि अन्न प्रक्रिया या क्षेत्रात भारत आणि पोलंडमधील व्यवसायाच्या संधी शोधण्यासंदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आली होती. 2020 मध्ये भारत तरुणांचा देश म्हणून ओळखला जाणार आहे. या तरुणांमध्ये व्यसनाधीनता ही प्रमुख समस्या निर्माण होते. यापासून वाचण्यासाठी तंबाखू मुक्त भारत या अभियानाद्वारे स्वयंसेवी संस्थांनी प्रबोधन करावं असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी सांगितलं.
सलाम मुंबई फाउंडेशन आणि नरोत्तम सेक्सरिया फाउंडेशनच्या वतीनं आज मुंबईत तंबाखूमुक्त भारत पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. तंबाखूमुक्त भारत निर्माण करण्यासाठी महाराष्ट्रातल्या चेतन एम्पॉवरमेंट फाउंडेशन, लोकविकास सामाजिक संस्था या दोन संस्थांसह एकूण 5 स्वयंसेवी संस्थांना यावेळी गौरवण्यात आलं. या संस्थांना प्रत्येकी 5 लाख रुपये देण्यात आले. कोल्हापूरचे एकनाथ चंदर कुंभार, चंद्रपूरचे झहीर रशीद खान आणि नागपूरच्या रंजना सुखदेव सोरमारे यांना वैयक्तिक पुरस्कार प्रदान करण्यात आले. प्रत्येकी 1 लाख रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. धुळे जिल्ह्यातल्या अक्कलपाडा धरणाच्या पाण्यासंदर्भात शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनादरम्यान दाखल केलेले गुन्हे मागे न घेतल्यास आणि 30 सप्टेंबरपर्यंत डाव्या कालव्यातून पाणी न दिल्यास धुळ्यात उपोषण करणार असल्याचं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी सांगितलं. ते आज धुळ्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. अक्कलपाडा धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडावं या मागणीसाठी काल धुळे इथं शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता. या मोर्चाच्या वेळी शेतकऱ्यांनी दगडफेक केली तर पोलिसांनी लाठीमार करून परिस्थिती नियंत्रणात आणली. या पार्श्वभूमीवर 77 शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याची गरज असल्याचं शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. उरी हल्ल्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली असून पाकिस्तानबरोबरचे सर्व संबंध तोडा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. पाकिस्तान भारताशी कसा वागतो हे लक्षात ठेवलं पाहिजे, मात्र पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं जाईल याची शक्यता अंधुक असल्याचंही ते म्हणाले. ॲट्रॉसिटी कायदा तसंच मराठा आरक्षणाबाबत विधिमंडळात चर्चा व्हावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. मराठा आरक्षणाबाबत विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणीही उद्धव ठाकरे यांनी यावेळी केली. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर दोन्ही बाजूंनी जड आणि अवजड वाहनांची वाहतूक डाव्या मार्गिकेतून करण्याची अधिसूचना राज्य सरकारनं काढली आहे. राज्याचे वाहतूक अप्पर पोलीस महासंचालक RK Padmanabhan यांनी यासंदर्भात आज मुंबईत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. जड आणि अवजड वाहनं वाहतुकीची शिस्त पाळत नसल्यानं मोठ्या प्रमाणावर अपघात होतात, तसंच वाहतूक कोंडी होते हे लक्षात घेऊन ही अधिसूचना काढली असल्याचं त्यांनी सांगितलं. महामार्गावरील मधली मार्गिका हलक्या वाहनांसाठी निश्चित करण्यात आली असून सर्वात उजवीकडली मार्गिका हलक्या वाहनांच्या ओव्हरटेकिंगसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. घाट परिसरात ओव्हरटेकिंगसाठी मनाई असून द्रुतगती महामार्गावर विहित केलेल्या ठिकाणांव्यतिरिक्त इतर ठिकाणी वाहनं थांबवण्यासाठी मनाई असल्याचंही पद्मनाभन यांनी नमूद केलं.
नवी मुंबईत खारघर इथल्या सेंट्रल पार्कपासून काढण्यात आलेल्या मराठा मोर्चात आज मोठ्या प्रमाणात मराठा समाजातील स्त्री पुरुष सहभागी झाले होते. यामध्ये तरुणांची संख्या लक्षणीय होती. बेलापूर इथल्या कोकण विभागीय आयुक्तांना मोर्चाच्या वतीनं मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. ॲट्रॉसिटी कायद्यातील जाचक अटी शिथिल करा, मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षण यात आरक्षण द्या, कोपर्डी घटनेतल्या दोषींना कठोर शासन करा आदी प्रमुख मागण्यांचा यात समावेश होता. दरम्यान सोलापूर इथंही आज मराठा मूक महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चात 15 लाख लोक सहभागी झाल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. शालेय तसंच महाविद्यालयातील युवक आणि युवती आणि महिलांचा यात मोठा सहभाग होता. मराठा समाजाला 15% आरक्षण मिळालं पाहिजे, कोपर्डी घटनेतल्या दोषींना फाशीची शिक्षा द्यावी आदी मागण्यांचं निवेदन यावेळी जिल्हाधिकारी रणजित कुमार यांना देण्यात आलं. अन्वेषण विभागाला डॉक्टर दाभोलकर यांच्या हत्येचा खरंच तपास करायचा असेल तर त्यांनी दाभोलकर कुटुंबियांची चौकशी केली पाहिजे अशी मागणी सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते अभय वर्तक यांनी केली. ते आज पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. डॉक्टर दाभोलकर यांची हत्या केल्याच्या आरोपावरून डॉक्टर वीरेंद्र तावडे या सनातन संस्थेच्या साधकासह काही जणांना अटक केली आहे. मात्र तावडे हे निरपराध असल्याचं न्यायालयात सिद्ध होईलच असं वर्तक म्हणाले. काश्मीरमधल्या उरी दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या 18 जवानांना आज मुंबईतल्या 18 रेल्वे स्थानकांवर श्रद्धांजली वाहण्यात आली. नन्ही गुंज आणि दिव्योहम संस्थेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावर अखिल भारतीय दहशतवाद विरोधी पथकाचे अध्यक्ष MS Bitta, colonel Sudhir Singh तसंच सुभेदार दिलीप मोहिते यांनी श्रद्धांजली वाहिली. धुळे इथं मेणबत्ती मोर्चा काढून श्रद्धांजली वाहण्यात आली. राष्ट्रीय सुरक्षा मंच या संस्थेनं या मोर्चाचं आयोजन केलं होतं. नंदुरबार जिल्ह्यातल्या तळोदा इथं भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करून सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर शहादा तालुक्यात विविध सामाजिक संघटनांतर्फे मूक मोर्चा काढण्यात आला. पाकिस्तान सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं यावेळी दहनही करण्यात आलं. नागपूर इथंही शहीदांना आदरांजली वाहण्यासाठी कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या सचिवपदी अजय शिर्के यांची निवड झाली आहे.
बीसीसीआयच्या मुंबईत आज झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत शिर्के यांची निवड करण्यात आली. बीसीसीआयच्या 5 सदस्यांच्या निवड समितीचे प्रमुख म्हणून माजी यष्टीरक्षक फलंदाज MSK प्रसाद यांची निवड करण्यात आली. या समितीमध्ये कसोटी क्रिकेटचा अनुभव नसलेल्या गगन खोडा यांनी स्थान कायम राखलं आहे. तर देवांग गांधी, जतीन परांजपे आणि शरणदीप सिंग हे या समितीमधले नवे चेहरे आहेत. यामध्ये परांजपे यांना देखील कसोटी क्रिकेटचा अनुभव नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या लोढा समितीनं केलेल्या शिफारशींचं हे उल्लंघन असल्याचं मानलं जात आहे. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. मुंबईत कालपासून जोरदार पडत असलेल्या पावसाचा जोर आता काहीसा कमी झालाय. आज सकाळी पूर्व आणि पश्चिम उपनगरात पावसाच्या जोरदार सरी बरसत होत्या. त्यानंतर काही अंशी जोर कमी झाला. आज संध्याकाळी 5:30 पर्यंत कुलाबा वेधशाळेत 94.6 मिलीमीटर तर सांताक्रूझ वेधशाळेत 44.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. ठाणे आणि पालघरमध्ये काही ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे. नाशिकमध्ये पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे, तर पुणे शहरातही रिमझिम पाऊस होत आहे. येत्या 4 ते 5 दिवसात राज्यात सर्वत्र मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबई हवामानशास्त्र विभागाचे उपमहासंचालक कृष्णानंद होसाळीकर यांनी दूरध्वनीवरून ही माहिती दिली. आता जाणून घेऊया तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 26 तर किमान 22 अंश सेल्सिअस. नागपूर 33-24, पुणे 27-21, औरंगाबाद 29-22, नाशिक 29-22, कोल्हापूर 26-21, रत्नागिरी 27-24, सोलापूर 29-21 आणि अमरावती कमाल 32 तर किमान 22 अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. उरी दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांचा हात असल्याचे पुरावे भारताच्या हाती. भारताविरुद्ध दहशतवादाला खतपाणी न घालण्याच्या जाहीर केलेल्या भूमिकेप्रमाणेच पाकिस्ताननं वागावं, भारतानं ठणकावलं. यंदापासून रेल्वे अर्थसंकल्पाचा अंतर्भाव केंद्रीय अर्थसंकल्पातच, सर्वसाधारण अर्थसंकल्पही निर्धारित तारखेआधीच सादर होणार. डाळी, खाद्यतेल आणि तेलबियांच्या साठ्यांवरच्या निर्बंधांना केंद्रीय मंत्रिमंडळाकडून 1 वर्षाची मुदतवाढ. राज्याच्या विकासासाठी अमेरिकेत विविध कंपन्यांबरोबर मुख्यमंत्र्यांची सकारात्मक चर्चा.
उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानशी संबंध तोडावेत, उद्धव ठाकरे यांची केंद्राकडे मागणी. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर जड आणि अवजड वाहनांची वाहतूक डाव्या मार्गिकेतून करण्याची अधिसूचना जारी. बीसीसीआयच्या सचिवपदी अजय शिर्के यांची बिनविरोध निवड, निवड समितीच्या प्रमुखपदी MSK प्रसाद. आणि येत्या 4 दिवसात संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.